Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. बालमित्रांनो, आतापर्यंत आपण सत्तर ते पंच्याहत्तर उदाहरणांचा सराव केलेला आहे. तर ह्या पदावलीवर आधारित परीक्षेमध्ये कोणत्या स्वरूपाचे प्रश्न येतात ते आज आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या पदावलीचे उत्तर चुकीचे आहे? या ठिकाणी आपल्याला अ, ब, क, ड अशा चार पदावल्या दिलेल्या आहेत आणि त्यापैकी कोणत्या पदावलीचं उत्तर हे चुकीचं आहे. पदावली आणि त्याचं उत्तरही आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. तर आपण ह्या अशा पदावलीचं उत्तर काढत असताना करून पाहायचं आहे प्रत्यक्ष. तर सुरुवातीला आपण अ पाहूया. सत्तेचाळीस वजा पंधरा अधिक अठरा. जर तुमचा चांगला सराव झालेला असेल तर तुम्हाला इथलं इथंच लगे उत्तर शोधण्यास मदत होईल, पण आपण बी प्रॅक्टिकल पाहूया. तर या ठिकाणी आता सत्तेचाळीसमधून पंधरा गेले, या ठिकाणी राहिलेले आहेत बत्तीस. बत्तीस अधिक अठरा बरोबर आलेला आहे पन्नास. म्हणजे ही पदावली काय आहे? बरोबर आहे, ही चुकीची नाही. आपल्याला शोधायची आहे चुकीची. आता आपण ब पर्याय पाहूया. सात अधिक सात गुणिले सात बरोबर अठ्ठ्याण्णव. पदावलीच्या नियमाप्रमाणे सुरुवातीला आपण गुणाकार करूया. सात अधिक साती साती एकोणपन्नास. आपलं उत्तर अठ्ठ्याण्णव यायला पाहिजे, पण अठ्ठ्याण्णव या ठिकाणी येत नाही. तर या ठिकाणी उत्तर येत आहे छप्पन्न. नऊ सात सोळा, हातचा एक, छप्पन्न. म्हणजेच ही काय आहे? पदावलीचं उत्तर चुकीचं आहे. तर आता आपण तिसरीही पदावली म्हणजे क क्रमांकाचीही पाहूया. आता पहा, बारा गुणिले पाच वजा दहा अधिक एक बरोबर एकोणपन्नास. बारा पंचे साठ वजा दहा अधिक एक बरोबर एकोणपन्नास. साठमधून दहा गेले, पन्नास राहिले. पन्नास अधिक एक बरोबर या ठिकाणी किती यायला पाहिजे? पन्नास अधिक एक एकावन्न. आणि इथं आपल्याला उत्तर दिलेलं आहे एकोणपन्नास. म्हणजे काय झालेलं आहे? ही सुद्धा पदावली चुकीची आहे. ही एक एकावन्न आणि एकोणपन्नास आलेला आहे. आता आपण ड पण सोडवून पाहूया. कंसात सहा अधिक चार गुणिले तीन अधिक पाच बरोबर पस्तीस. कंस अगोदर सोडवून घ्यायचा. सहा चार दहा गुणिले तीन अधिक पाच बरोबर पस्तीस. दहा त्रिक तीस अधिक पाच बरोबर पस्तीस. तीस आणि पाच पस्तीस बरोबर पस्तीस. हे सुद्धा पदावली काय आहे? बरोबर आहे. आपल्याला काय शोधायचं आहे? तर कोणत्या पदावलीचे उत्तर चुकीचे आहे? तर या ठिकाणी दोन पदावली आलेले आहेत, ब आणि क क्रमांकाची. यांचं दिलेलं उत्तर आणि ह्या पदावली सोडून आलेलं उत्तर वेगवेगळं आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक येणार आहे ब व क. तर आता ब व क कोणत्या ठिकाणी आहे? तर पर्याय क्रमांक चार आहे. तो परीक्षेमध्ये तुम्ही रंगवायचा आहे. आपण या ठिकाणी टिक मार्क करूया. आता पुढचा प्रश्न आपण लगेच पाहूया.
खालीलपैकी कोणत्या पदावलीचे उत्तर वेगळे आहे? आता म्हणजे या ठिकाणी तीन पदावलींचे उत्तर काय येणार आहेत, सारखी येणार आहेत आणि एका पदावलीचं उत्तर हे वेगळे येणार आहे. तर आपण या ठिकाणी एक नंबरची पदावली सोडवून पाहूया. वीस वजा दहा गुणिले दोन अधिक दहा. तुमचा चांगला सराव झालेला असेल तर तुम्हाला इथल्या इथं पण ही पदावली पटकन सोडवता येणार आहे. पदावलीच्या नियमानुसार आपण पहिल्यांदा गुणाकार करायचा आहे. वीस वजा दहा दोन्ही वीस अधिक दहा, तर वीस वीस गेले शून्य अधिक दहा बरोबर ह्या पदावलीचं उत्तर किती आलेलं आहे, बरोबर दहा आलेलं आहे. आता दुसऱ्या क्रमांकाची पदावली आपण सोडवून पाहायची आहे. पन्नास वजा पन्नास भागिले दहा गुणिले दोन अधिक शून्य. भागाकार याच्या पदावलीच्या नियमानुसार भागाकार पहिल्यांदा सोडवून घ्या. दहा पाची पन्नास, पाच गुणिले दोन अधिक शून्य, पाच दोन्ही दहा अधिक शून्य बरोबर ह्याही पदावलीचं उत्तर आलेलं आहे आपलं दहा. म्हणजे ह्या दोन्ही पण पदावल्या काय आहेत, बरोबर आहेत, सेम ह्यांचं उत्तर आलेलं आहे. आता आपण तिसरी पण पदावली या ठिकाणी सोडवून पाहूया. पंचवीस वजा दहा अधिक पाच, तर पहा पंचवीस वजा कंस सोडून घेतला, दहा पाच पंधरा, पंचवीसमधून पंधरा गेले आपले या ठिकाणी किती राहणार आहेत, दहा राहणार आहेत. आता आपण काय करायचं आहे, चौथ्या क्रमांकाचे सोडून पाहायचे आहे. आठ गुणिले चार भागिले चार अधिक आठ. तर पहा गुणाकार पहिल्यांदा करायचा, आठ चौक बत्तीस भागिले चार अधिक आठ. आता भागाकार चार आठ बत्तीस आणि या ठिकाणी आठ आणि आठ सोळा आलेला आहे. तर पहा चौथ्या क्रमांकाच्या पदावलीचं उत्तर किती आहे, सोळा. पहिला, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या ज्या आपण पदावल्या सोडवलेल्या आहेत त्यांचं उत्तर आलेलं आहे दहा दहा सगळ्यांचं सेम, आणि एकाच चार क्रमांकाची जी पदावली आहे तिचं उत्तर मात्र वेगळं आलेलं आहे, म्हणजे सोळा आलेलं आहे. त्यामुळं आपला प पर्याय क्रमांक येणार आहे चार. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित पदावल्या सोडवून तुम्ही उत्तरं शोधायची आहेत. आता पुढचा प्रश्न लगेच पाहूया. तर पहा या ठिकाणी चाळीस चौकट, परत आठ चौकट, पाच चौकट, दोन चौकट, पंधरा या उदाहरणात चौकटीच्या जागी अनुक्रमे कोणते चिन्ह येतील? तर आपल्याला असे पर्याय दिलेले आहेत संख्या चिन्हांचे. तर आपल्याला या ठिकाणी योग्य असा चिन्हांचा क्रम घालायचा आहे आणि ते उदाहरण ह्या चिन्हांच्या क्रमांकानुसार कोणता चिन्हांचा क्रम घातल्यानंतर बरोबर येणार आहे ते सोडून पाहायचं आहे. तर अशा स्वरूपाची उदाहरणं सोडवत असताना तुम्ही काय करायचं आहे, पर्यायावरून पटकन सोडवायचं आहे. आता मी या ठिकाणी अगोदर लिहून ठेवलेला आहे. तर आपण काय करूया, या ठिकाणी पहिला क्रमांक जो आहे चिन्हांचा तो या ठिकाणी घालून घेऊया एक नंबरला. तर पहिल्यांदा काय आहे, गुणिले आहे, त्यानंतर भागिले आहे, त्यानंतर अधिक आणि नंतर बरोबर आहे. तर ह्या चिन्हानुसार काय करायचं, आपण पदावली सोडून घ्यायची आहे. आता त्यानंतर दुसऱ्यामध्ये सुद्धा भागिले आहे, नंतर वजा आहे, नंतर अधिक आणि नंतर बरोबर आहे. आता तिसऱ्या क्रमांकाचे पण या ठिकाणी चिन्ह घालून घ्यायचे आहेत. भागिले या ठिकाणी आहे, त्यानंतर अधिक आहे, त्यानंतर गुणिले आणि बरोबर. आता चौथ्या क्रमांकाचं सुद्धा चिन्ह आपण या ठिकाणी घालून घ्यायचे आहेत, अधिक, गुणिले आणि भागिले. आता आपल्या पदावल्या तयार झालेल्या आहेत, तर आपण व्यवस्थित सोडून घ्यायचे आहे. तर पहिल्या क्रमांकाचे चिन्ह घातल्यानंतर पदावली काय तयार होते पहा, चाळीस गुणिले आठ भागिले पाच अधिक दोन बरोबर पंधरा. दुसऱ्या क्रमांकाची पदावली काय होते, चाळीस भागिले आठ वजा पाच अधिक दोन बरोबर पंधरा. आणि तिसऱ्या क्रमांकाची चाळीस भागिले आठ अधिक पाच गुणिले दोन बरोबर पंधरा. आणि चौथ्या क्रमांकाची चाळीस बरोबर आठ अधिक पाच गुणिले दोन भागिले पंधरा. आता ह्या पदावल्या आपण व्यवस्थित सोडवून घ्यायच्या आहेत. कोणती पदावली सोडल्यानंतर आपलं काय होणार आहे, उत्तर बरोबर येणार आहे. तर पहा, पदावलीच्या नियमानुसार ह्या दोन्हींचा अगोदर गुणाकार, तर ह्या दोन्हींचा गुणाकार आठ शून्य शून्य आठ चौक बत्तीस आलेला आहे, तीनशे वीस असा गुणाकार आलेला आहे, भागिले पाच अधिक दोन बरोबर पंधरा. आता या ठिकाणी भागाकार सोडून घ्यायचा आहे. पाच सख पाच सख तीस, दोन उरले पाच चौक वीस अधिक दोन, ह्या भागाकाराचं उत्तर किती आलेलं आहे, साठ आलेलं आहे. पाच सख तीस, दोन उरले पाच चौक वीस. आता ह्या भागाकाराचं उत्तर चौसष्ट आल्यानंतर आपल्याला अधिक पुढचे दोन मिसळायचे आहेत, बरोबर. आता पहा, चौसष्ट अधिक दोन सहासष्ट, म्हणजे हे बरोबर पंधरा यायला पाहिजे होतं ही पदावली सोडवल्यानंतर, परंतु ते उत्तर बरोबर आलेलं नाही, त्यामुळं हा चिन्हांचा क्रमही यामध्ये बसणार नाही, त्यामुळे हाही येणार नाही, हा सुद्धा चुकीचा क्रम आहे असं समजायचं आपण. आता दुसऱ्या क्रमांकाचं पहा, चाळीस भागिले आठ, अगोदर भागाकार करून घ्या, आठा पंच चाळीस, त्यानंतर पाच वजा पाच अधिक दोन बरोबर पंधरा, पाच पाच गेले शून्य अधिक दोन बरोबर पंधरा, दोन बरोबर पंधरा, म्हणजे ही सुद्धा काय आहे, चिन्हांचा क्रम चुकीचा आहे. आपल्याला योग्य चिन्हांचा क्रम शोधायचा आहे. आता तिसऱ्या क्रमांकाची पण आपण सोडवून घ्यायची आहे. आठा पंच चाळीस अधिक, आता इथं गुणाकार आहे, गुणाकार करून घ्यायचा, बे पंच दहा बरोबर पंधरा, पाच अन दहा पंधरा बरोबर पंधरा, म्हणजे ह्याच्या सोडवल्यानंतर काय झालेलं आहे, बरोबर चिन्हाच्या जी पुढची बाजू आहे पंधरा ते आलेलं आहे, म्हणजे आपला पर्याय क्रमांक तीन हा बसणार आहे. तरी पण आपण चौथी पदावली या ठिकाणी करून पाहूया. या ठिकाणी पहा, आ चाळीस उत्तर येण्यासाठी ही पदावली आपल्याला सोडवायची आहे. आठ अधिक पाच दोन्ही दहा भागिले पंधरा. आता पंधरानं काही इकडं भाग घालवता येत नाही, त्यामुळे चौथा तर पर्याय हा येणारच नाही. तर अशा पद्धतीने ही चिन्ह तुम्ही पर्याय घेऊन व्यवस्थित सोडवायचे आहेत. तर आपलं आलं होतं पर्याय क्रमांक तीन. हा पर्याय क्रमांक तीनची जी चिन्ह आहेत भागाकार अगोदर, त्यानंतर बेरीज, गुणिले आणि नंतर बरोबर, हा चिन्हांचा क्रम ठेवल्यानंतर काय होणार आहे, दोन्ही बाजू समान येणार आहेत. म्हणजे आपलं बरोबर चिन्हाच्या जे पुढचं उत्तर आहे ते सुद्धा आपल्याला इथं बरोबर चिन्ह दिलेलं नाही, पण ते सोडवल्यानंतर आपलं उत्तर पंधरा येणार आहे. म्हणून आपला आलेला आहे पर्याय क्रमांक तीन. परीक्षेमध्ये पर्याय क्रमांक तीनला तुम्ही गोल तो रंगवायचा आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित विचारपूर्वक अशा पद्धतीची तुम्ही उदाहरणं सोडवायची आहेत. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया लगेच. आठ गुणिले एक हजार अधिक एक हजार बरोबर प्रश्नचिन्ह आहे गुणिले शंभर. तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हे काढण्यासाठी अगोदर आपल्याला आठ गुणिले एक हजार अधिक एक हजार ही पदावली तुम्हाला सोडवून घ्यावी लागेल. म्हणजे बरोबर प्रश्नचिन्ह गुणिले शंभर. तर पहा, ही पदावली पहिल्यांदा हा डावीकडचा भाग सोडवून घ्यायचा आहे. आता आठ गुणिले एक हजारचा गुणाकार करून घ्यायचा आहे. तीन शून्य आहेत, आठ एक आठ किंवा तीन शून्य तुम्ही अशी सुरुवातीला देऊन घ्यायची आणि आठचा आणि एकचा गुणाकार आठ हजार अधिक या ठिकाणी एक हजार आहे, एक हजार बरोबर. आता आठ हजार अधिक एक हजार बेरीज किती येणार आहे, नऊ हजार. या ठिकाणी पुढची बाजू ही तशीच मांडून घ्यायची आपण. तर पहा, आता इकडच्या डाव्या बाजूचं सोडवल्यानंतर पदावली नऊ हजार आलेला आहे. तर आपल्याला उजवीकडची जी पदावली आहे त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह आणि गुणिले शंभर दिलेला आहे. तर आता कितीनं कितीनं शंभरला गुणल्यानंतर आपलं उत्तर नऊ हजार येणार आहे. किंवा या ठिकाणी भागाकार जरी केला ह्या नऊ हजारला शंभरनं भागलं तरी पण चालतं, पण तो तुमच्या लक्षात येणार नाही. आपण काय करायचं आहे, या ठिकाणी शंभरनं कितीला गुणल्यावर नऊ हजार येणार आहे ते तुम्ही पर्यायावरून सोडवलं तरी पण चालतं. तर या ठिकाणी आपण काय घ्यायचं आहे, नव्वद गुणिले शंभर असं जर केलं तर काय होणार आहे, आपलं नऊ हजार हे येणार आहे. तर पहा, आता तीन शून्य देऊन घ्यायचे, नऊ एक नऊ, म्हणजे पहा दोन्ही बाजू काय आलेले आहेत, समान आलेले आहेत. बरोबर. अशा दोन्ही बाजू घेऊन तुमच्या जर लक्षात येत नसेल तर आपण काय करायचं, ही पहिली पदावली डावीकडची फक्त सोडून घ्यायची. आठ गुणिले एक हजार अधिक एक हजार, तर आठ एक आठ ह्याचं उत्तर आलेलं आहे गुणाकाराचं आठ हजार अधिक एक हजार बरोबर किती आलेलं आहे, आठ आणि एक नऊ आणि हे वरचे तीन शून्य, तर नऊ हजार आलेलं आहे. मग आपण ही जी पुढची बाजू आहे त्या बाजूचा विचार करायचा आहे की किती न गुणल्यावर शंभरला आपलं नऊ हजार उत्तर येणार आहे. तर तुमच्या हे पटकन लक्षात येणार आहे किंवा तुम्ही पर्यायाचा विचार करायचा आहे. हा पहिला आहे तो तर पर्याय येऊ शकत नाही, आठ आहे त्या ठिकाणी. आणि दुसऱ्या पर्यायाचा जर विचार केला आपण जर नव्वद घेतलं किंवा तुम्ही करून पाहायचं नव्वद गुणिले शंभर आता तीस तर नऊ हजार येणार आहे. तिसरा पर्याय जर घेतला तर शंभर दहा एक हजार येतो, त्यामुळे तो पर्याय येत नाही. आता नऊशे जर घेतलं तर आपलं उत्तर काय होणार आहे, ह्याच्यावरचे दोन शून्य आणि नऊशेवरचे दोन शून्य उत्तर येणार आहे आपलं नव्वद हजार. आपलं उत्तर किती आलं पाहिजे, नऊ हजार. त्यासाठी आपल्याला शंभरला किती न गुणावं लागणार आहे, नव्वदनं. तर या पद्धतीनं तुम्ही करून घ्यायचं आहे. हे तीन शून्य असेच ठेवायचे, नऊ एक नऊ म्हणजेच प्रश्नचिन्हाच्या जागी किती येणार आहे, नव्वद येणार आहे. म्हणून आपला पर्याय क्रमांक आलेला आहे दुसरा. तर ह्या पद्धतीनं गणित सोपी असतात, थोडं लॉजिक लावून सोडवलं की तुम्हाला त्यांची उत्तरे येऊन जातील. आता आपण पुढचा प्रश्न लगेच पाहूया. या ठिकाणी दिलेला आहे पन्नास अधिक पाच भागिले पाच वजा चार गुणिले दोन बरोबर. तर आता याच्यामध्ये सुद्धा तुम्ही काय करा, डावीकडची पदावली अगोदर आपण सोडवून घेऊया. पन्नास अधिक पाच भागिले पाच वजा चार गुणिले दोन बरोबर पंधरा. तर ही पदावली आपल्याला बरोबर पंधरा नाही, ही पुढच्या पदावलीचं आहे. तर एवढीच आपण पदावली काय करूया, सोडवून घेऊया. पन्नास अधिक पाच म्हणजेच किती आलेला आहे, पंचावन्न भागिले पाच वजा चार गुणिले दोन, ह्याचा आपण लगेच इथं डायरेक्ट गुणाकार करून घ्यायचा आहे. तर पहा चार दोन्ही आठ, ह्या कंसाचं उत्तर पंचावन्न आलं होतं, भागिले पाच केलेला आहे. त्यानंतर वजा ह्या दोन्हीचा गुणाकार चार दोन्ही आठ करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, पाच न पंचावन्नला भागायचं आहे, भागाकार आलेला आहे अकरा, पाच एक पाच, पाच एक पाच वजा आठ. आता अकरामधून आठ गेल्यानंतर किती राहणार आहेत आपले, तर या ठिकाणी राहिलेले आहेत तीन, नऊ दहा अकरा. तर मग हे तीन उत्तर आपल्याला ह्या दुसऱ्या उजव्या बाजूचं सुद्धा आलं पाहिजे. तर आता ती उजवी बाजू या ठिकाणी मांडून घ्यायची, पंधरा वजा स्टार भागिले तीन. तर पहा तुम्ही असा विचार करायचा की आपल्याला तीन उत्तर यायचं आलं पाहिजे आणि ह्या पंधरामधून ती संख्या वजा झाली पाहिजे, कारण पदावलीच्या नियमानुसार आपल्याला भागाकार ही क्रिया अगोदर सोडवायची आहे. म्हणून आपल्याला इथं कोणती संख्या घेतल्यानंतर ह्या पंधरामधून ती संख्या गेल्यावर उत्तर तीन राहणार आहे. तर पंधरामधून किती गेल्यावर तीन येईल, तर बारा, म्हणजेच इथला जी संख्या आहे त्याचा भागाकार किती आला पाहिजे, बारा. तर मग आता बारा भागाकार येण्यासाठी ह्या तीनला आपण भागून टाकायचं, बारा न बारा त्रिक छत्तीस. तर अशा पद्धतीचा पर्याय आहे आपला तिसरा. तुम्ही करून पहा बरं, या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल. पंधरा वजा, पहा आम्ही काय सांगितलेलं आहे आणखीन लक्षात ठेवायचं, तर ह्या पंधरामधून किती घालवल्यानंतर आपलं उत्तर तीन येणार आहे, कारण इथं वजाबाकी आहे म्हणून उत्तर तीन येणार आहे असा विचार करायचा आहे. उत्तर तीन येण्यासाठी, मग उत्तर तीन येण्यासाठी आपल्याला इथं किती आलं पाहिजे, तर बारा आलं पाहिजे. मग बारा येण्यासाठी इथं काय करावं लागेल, कोणती संख्या घ्यावी लागेल, म्हणजे तीन न भागितल्यावर बारा उत्तर हे येणार आहे. तर बारा त्रिक छत्तीस, इथं भागाकार आहे म्हणून गुणाकार करून घ्यायचा आहे. तर पहा आता आपण या ठिकाणी छत्तीस घेऊन करायचं आहे. तर आपल्याला उत्तर सापडलेलंच आहे. तर पंधरा वजा आता तीन एक तीन आणि तीन दोन्ही सहा, हा भागाकार केल्यानंतर आता पंधरामधून बारा गेले, किती राहिलेले आहेत, तीन गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने अगोदर या ठिकाणी उत्तर काढून घेतलेलं आहे आपण तीन. मग उत्तर तीन येण्यासाठी असा विचार करून आपण काय करायचं आहे, उत्तर सोडवायचं आहे. उत्तर तीन येण्यासाठी ह्या पंधरामधून किती वजा करावे लागतील, तर बारा. मग बारा भागाकार येण्यासाठी इथे किती संख्या असायला हवी, तर आपण काय करायचं आहे, गुणाकार करायचा, बारा त्रिक छत्तीस. तर अशा पद्धतीने आपला आलेला आहे पर्याय क्रमांक तीन. तर चला पुढचं उदाहरण आपण लगेच सोडवूया. आत्ताच्या सारखंच आहे. पंचेचाळीस भागिले पाच, पंचेचाळीस भागिले पाच अधिक चार गुणिले तीन वजा पंधरा बरोबर अठरा भागिले या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी. हे उदाहरण आहे, पण आपण आता याची काय करायचे आहे, डावी बाजू सोडून घ्यायची आहे. पंचेचाळीस भागिले पाच, पंचेचाळीस भागिले पाच अधिक चार गुणिले तीन वजा पंधरा. तर आपण पहिल्यांदा भागाकार करायचा, पाच नव्वे पंचेचाळीस, नऊ आलेला आहे. अधिक आता लगेच गुणाकार करून घ्यायचा, चार त्रिकोण बारा वजा पंधरा. तर पहा आता काय करायचं, ह्या दोन्हींची बेरीज करायची, बारा नऊ एकवीस वजा पंधरा. आता ह्या दोन्हींची वजाबाकी केल्यानंतर किती आलेली आहे, एकवीसमधून पंधरा गेल्यानंतर उत्तर आलेलं आहे सहा. तर पहा आता आपलं इकडच्या पण बाजूचं उत्तर किती आलं पाहिजे, उजव्या सहाचं आलं पाहिजे. तर पहा अठरा भागिले कंसामध्ये आता कुठल्या पदावलीचं कितीला भागल्यानंतर आपलं सहा उत्तर येते, तर या ठिकाणी पाहायचं आहे कंसामध्ये आठ वजा पाच, आठमधून पाच गेल्यानंतर किती राहणार आहे, तीन राहणार आहे. मग अठरा भागिले तीन केलं, तीन सख अठरा आलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही पर्यायाचा विचार केला, पर्यायाचा विचार करायचा, कारण हे पर्याय आपल्याला वेगळ्या स्वरूपात दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे उदाहरण आपलं सोडवायचं आहे. मग आपल्या प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार आहे, सहा ना सहा येणार नाही, तर या ठिकाणी आठ वजा पाच हे जे घेतलेलं आहे, तर असा पर्याय पाहायचा आहे आणि त्याला तुम्ही परीक्षेत रंगवायचं आहे. तर अशा पद्धतीनं थोडी विचारपूर्वक ही गणितं सोडवायची आहेत. प्रश्न अतिशय सोपे असतात, पण आपण थोडं विचार करून सोडवले की तुम्हाला ती येऊन जातील. आता पहा असं उदाहरण अगोदर झालेलं होतं. तर पहा या ठिकाणी सुद्धा हे उदाहरण तुम्ही काय करायचं आहे, घरच्या अभ्यासामध्ये सोडवायचं आहे आणि याचा पर्याय क्रमांक जो आहे तो तुम्ही मला कमेंट बॉक्सला पाठवायचा आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा स्वरूपाचे परीक्षेमध्ये प्रश्न येत असतात, तुम्हाला पदावली ही अतिशय चांगल्या पद्धतीनं समजलेली आहे. तर आपण उद्या भेटूया नवीन व्हिडिओ आणि नवीन घटकासह. तोपर्यंत छान राहा, छान अभ्यास करा.